नमस्कार, PM creators या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी आपल्याला माझ्या चैत्रांगण रांगोळीच्या शृंखलेमध्ये हे मोत्यांचं त्रिशूल, धनुष्यबाण आणि हा परशु मोत्याचा कसा बनवायचा आहे ते मी सांगणार आहे. हे अतिशय सोपं आहे बनवायला आणि खूप सुंदर असं दिसत आहे. तुम्ही नक्की बनवून बघा. त्यासाठी मी हे 5 नंबरचे पांढरे मोती, 5 नंबरचे लाल मोती आणि 7 नंबरचा तंगूस आणि सुई एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. चला तर मग आता आपण पहिल्यांदा हे त्रिशूल कसं बनवायचं ते बघूया मोत्यांचं. पण व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे मोत्यांचं त्रिशूल बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपण हे 4 पांढरे मोती तंगूसमध्ये ओवून घेतलेले आहे. तंगूसला इथे गाठ आहे, त्याच्या शेजारच्या मोत्यातून विरुद्ध दिशेने मी ही सुई काढून घेतलेली आहे. हा असा आपला एक चौकोन तयार झालेला आहे. आता इथे परत आपल्याला 3 पांढरे मोती घ्यायचे, 1, 2 आणि हा तिसरा. 3 पांढरे मोती घेतले. इथे उजव्या साईडने तंगूस आहे, त्याच मोत्यातून डावीकडून उजवीकडे सुई काढून घ्यायची. म्हणजे इथे आपला हा दुसरा चौकोन तयार होणार आहे. परत ह्या कडेच्या मोत्यातून खालून वरच्या दिशेने सुई काढून घ्यायची आणि ह्या मधल्या मोत्यातून उजवीकडून डावीकडे सुई काढून घेतलेली आहे. आता इथे परत 3 मोती घ्यायचे, 1, 2 आणि 3. आता इथे डावीकडे तंगूस आहे, त्यामुळे त्याच मोत्यातून उजवीकडून डावीकडे सुई काढून घ्यायची. इथे आपला हा तिसरा चौकोन तयार झालेला आहे. आणि ह्या कडेच्या मोत्यातून खालून वरच्या दिशेने सुई काढून घ्यायची अशी, आणि ह्या मधल्या मोत्यातून डावीकडून उजवीकडे. अशा प्रकारे आपल्याला हे चौकोन बनवून घ्यायचे आहेत.
आता हे मी 9 चौकोन विणून घेतलेले आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 9, 9 चौकोन विणून घेतलेत. तर हा जो 9वा चौकोन आहे त्यातला हा जो मोती आहे त्याचा कडेचा, त्याच्यातून खालून वरच्या दिशेने मी सुई काढून घेतली. आता ह्या इकडच्या साईडला आपल्याला 2 चौकोन करायचे आहेत आणि ह्या मोत्याच्या साईडला 2 चौकोन, म्हणजे या लाईनीत आपले 5 चौकोन तयार होतील. त्यासाठी परत आपल्याला हे 3च मोती घ्यायचे आहेत. 1 2 आणि 3, 3 मोती घेतले. आता ह्या मोत्यात वरच्या साईडनी तंगूस आहे, त्याच मोत्यातून खालून वरच्या साईडनी सुई काढून घ्यायची अशी. ह्या मोत्यातून डावीकडून उजवीकडे सुई काढून घेतली, तसंच या मधल्या मोत्यातून वरून खालच्या दिशेने सुई काढून घ्यायची. इथे परत 3 मोती घ्यायचे, 1 2 आणि हा तिसरा मोती आहे. आता ह्या मधल्या मोत्यात खालच्या साईडने आपला तंगूस आहे, त्याच मोत्यातून वरून खालच्या दिशेने अशी ही सुई काढून घ्यायची आहे. आता हा जो आपला 9वा चौकोन होता त्याच्या इकडच्या साईडने 1 आणि 2 हे आपले चौकोन मी वाढवून घेतलेले आहेत. आता इथे ह्या साईडला घ्यायचं, तर आपण इथे आता तंगूस न तोडता ह्या असं मोत्यांमधून सुई आपली काढून घेणार आहोत. फक्त ते अशा पद्धतीने काढून घ्यायचे की ह्या मधल्या मोत्यांच्या मधून ते आपल्याला दिसणार नाही, जेणेकरून आपलं फिनिशिंग मोत्यांचं चांगलं दिसेल. आता ह्या मोत्यात खालच्या बाजूने मी ही सुई घेऊन आलेली आहे तंगूस. इथे आता परत 3 मोती घ्यायचे, 1 2 आणि हा तिसरा मोती आहे. आता इथे खालच्या बाजूने तंगूस आहे म्हणून त्याच मोत्यातून खालून वरून खालच्या दिशेने सुई काढून घेतली. इकडच्या साईडने हा एक आपला चौकोन वाढलेला आहे. ह्या मोत्यातून आणि ह्या मोत्यातून खालून वरच्या दिशेने सुई काढून घ्यायची अशी. इथे परत 3 मोती घ्यायचे, 1 2 आणि 3, 3 मोती घेतले. आता इथे वरच्या साईडने तंगूस आहे म्हणून त्याच मोत्यातून खालून वरच्या साईडने सुई काढून घ्यायची.
आता इथे आपले लाईनीत 1 2 3 4 5 5 चौकोन तयार झालेले आहेत. आता हा आपला तंगूस ह्या मोत्यात आहे, तर तो या 1 नंबरच्या मोत्यातून सुई आपण काढून घेणार आहोत. आता इथे आपल्याला असे चौकोन तयार करायचे आहे, म्हणून आपण इथे पण 1 2 आणि हे 3 मोती घेणार आहोत. 3 3 मोत्यानेच आपण हे विणायचं आहे. आता ह्या मोत्यात डावीकडे तंगूस आहे, त्याच मोत्यातून उजवीकडून डावीकडे सुई काढून घेतली. या कडेच्या मोत्यातून वरच्या साईडने सुई काढून घ्यायची आणि ह्या मधल्या मोत्यातून डावीकडून उजवीकडे असे आपण अजून 2 चौकोन विणून घेणार आहोत 3 3 मोत्यांनी. 1 2 आणि हा तिसरा. परत ह्या मोत्यातून डावीकडून उजवीकडे सुई, 1 2 3, तिसरा आणि अजून हा एक आपण चौकोन तयार करून घेणार आहोत. 1 2 आणि हा 3. तिसरा चौकोन घेतला, डावीकडे तंगूस आहे, त्याच मोत्यातून उजवीकडून डावीकडे सुई काढून घेतली. म्हणजे ह्या चौकोनावरती आपण 1 2 3 चौकोन विणून घेतलेले आहेत. आता ह्या साईडच्या मोत्यातून खालून वरच्या दिशेने मी ही सुई काढून घेणार आहे अशी. आणि इथे आता इकडच्या साईडने आपण 2 चौकोन तयार करणार आहोत, म्हणून परत आता 3 मोती घेतले आणि ह्याच मोत्यामध्ये तंगूस ठेवला, इथे घेतला नाही कारण आता आपल्याला ह्या साईडला वाढवायचं आहे. मग आता त्याच मोत्यातून वरच्या दिशेने तंगूस आहे म्हणून खालून वरच्या दिशेने सुई काढून घेतली ह्या मोत्यातून आणि ह्या मधल्या मोत्यातून वरून खालच्या दिशेने सुई काढून घेतली. आता इथे आपण हे 3 लाल मोती घेणार आहोत, 1 2 आणि 3.
आता त्याच मोत्यातून वरून खालच्या दिशेने मी ही अशी सुई काढून घेतली. आपल्या त्रिशूलाची एक साईड ही तयार झालेली आहे. ही अशीच साईड म्हणजे हे अशाच ओळी ह्या साईडनी पण ह्या मोत्यावर विणून घ्यायच्या. आता मी ह्या मोत्यांमधून सुई काढून घेणार आहे. इथे तुम्ही गाठ मारून टाकली, तंगूस तोडून टाकला तरीही चालेल. आता हे बरोबर ह्या इकडच्या उजव्या हाताच्या मण्यावरती सेम इकडे जसं विणले तसंच इकडे पण विणून घेतलेलं आहे. आणि आता हा तंगूस ह्या मधल्या मोत्यामध्ये आणला आहे. म्हणजे हे जे 1 2 3 4 5 चौकोन आपण केले होते त्यातला हा मधला जो चौकोन आहे तिसरा, त्याच्यामध्ये आता मी ही सुई घेऊन आलेली आहे. आता इथे आपल्याला 6 लाल मणी घालायचे. 1 2 3 4 5 आणि 6. 6 लाल मोती मी इथे विणून घेतलेले आहेत. आता हा एक मणी सोडून द्यायचा आहे पहिला लाल हा, आणि त्याच्या खालच्या एकाच मोत्यातून सुई वरून खालच्या दिशेने काढून घ्यायची अशी. आणि आता इकडे 4 लाल मोती घ्यायचे. 1 2 3 आणि 4. 4 लाल मोती घेतले. आणि परत ह्या मोत्यातून आता इकडनं हे आपण डावीकडनं सगळे ओवून घेतले, तर त्याच मोत्यातून परत उजवीकडून डावीकडे सुई काढून घ्यायची अशी. अशा प्रकारे हे आपलं त्रिशूल तयार झालेलं आहे. अतिशय सोपं आहे बनवायला. हे असं सुंदरसं त्रिशूल आपलं तयार झालेलं आहे. आता आपण हा परशु कसा बनवायचा ते बघूया. हा तर एकदम सोपा आहे बनवायला. सगळ्यात पहिल्यांदा मी हे 6 मोती तंगूसमध्ये ओवून घेतलेले आहे. 2 लाल, 1 पांढरा, 2 लाल आणि 1 पांढरा असे हे 6 मोती मी ओवून घेतलेले आहेत तंगूसमध्ये. ही जी गाठ आहे त्याच्या शेजारच्या मोत्यातून विरुद्ध दिशेने मी सुई काढून घेणार आहे. असे हे असं तयार झालेलं आहे. 6 मोत्यांचा गोल तयार झाला आहे. आपल्याला आता ह्या पांढऱ्या मोत्यामध्ये सुई घ्यायची आहे, म्हणून ह्या लाल मोत्यातून पण सुई काढायची आणि ह्या पांढऱ्या मोत्यातून पण सुई काढून घ्यायची. इथे आता परत 3 पांढरे मोती घ्यायचे, 1, 2 आणि 3. आता इथे चौकोन तयार होईल. डावीकडे तंगूस आहे, त्याच पांढऱ्या मोत्यातून उजवीकडून डावीकडे सुई काढून घेतली. या मोत्यातून वरच्या दिशेने सुई काढून घ्यायची आणि या मोत्यातून, म्हणजे आत्ता आपण जे त्रिशूलला पट्टी विणली होती तशीच पांढऱ्या मोत्यांची पट्टी इथून पुढे आपण विणून घ्यायची आहे. सेम ह्या चौकोनांची, फक्त इथं सुरुवातीला असं 6 मोत्यांचा गोल तयार केलेला आहे. इथे मी पांढऱ्या मोत्यांचे 8 चौकोन विणून घेतलेले आहेत. पहिला हा 6 मोत्यांचा आणि त्याच्यानंतर 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 8 हा 4-4 मोत्यांचा चौकोन तयार करून घेतलेला आहे. आता ह्याच्यावरती हा जो 9वा चौकोन करणार आहे त्याला फक्त 3 लाल मोती घ्यायचे आणि परत सेम विणायचा आहे. हा 9वा असा त्रिकोणवरती लाल मोत्यांचा तयार झालेला आहे. आता हा जो ह्या साईडचा पांढरा मोती आहे, तंगूस ह्या मोत्यात डावीकडे आहे, तर ह्या चौकोनाचा हा जो पहिला पांढरा मोती आहे त्याच्यातून वरून खालच्या दिशेने मी ही सुई काढून घेणार आहे आणि इथे 6 लाल मोती घालणार आहे. 1, 2, 3, 4, 5 आणि हा 6. हे 3 आणि 3 6 मोती मी लाल घेतलेले आहेत.
आता हा जो एक मोती आहे पहिला हा सोडून द्यायचा आहे आणि ह्या एकाच 2 नंबरचा लाल मोती आहे म्हणजे हा एकाच मोत्यातून सुई अशी वरून खालच्या दिशेने काढून घ्यायची आहे. हे असं छान ओढून घ्यायचं. आता इथे परत 6 मोती घ्यायचे आपण, 7-8 मोती घ्यायचे, 8 मोती घ्यायचे. 1 2 3 4 5 6 7 आणि हा आठवा, 8 लाल मोती घेतले. म्हणजे इथे 6 घेतले आणि इथे 8 घेतलेले आहेत. परत हा आठवा मोती आहे तो सोडून द्यायचा आणि 9व्या मोत्यातून सुई खाली काढून घ्यायची अशी. आणि इथे आता 4च लाल मोती घ्यायचे. 1 2 3 आणि 4 लाल मोती घेतले. इथे 4च लाल मोती घेतलेले आहेत. आणि आता ह्या मोत्यातून आपण इथे खालच्या साईडनी सुरुवात केली म्हणून त्याच मोत्यातून परत वरून खालच्या साईडनी सुई अशी काढून घ्यायची. इथे आता आपण हा तंगूस बंद करून टाकणार आहोत. हा आपला एक परशु तयार झालेला आहे. आता आपण धनुष्यबाण कसं करायचं ते बघूया मोत्यांचं. त्यासाठी मी ही 1 2 3 4 5 6 7 8 आणि 9, 9 चौकोनाची ही एक पट्टी तयार करून घेतलेली आहे. आधी आपण हे जे त्रिशूल वगैरे बनवताना जी पट्टी जशी ही तयार केली तशीच ही करायची आहे, काही वेगळं नाही आहे. त्यामुळे मी ही अशी तयार करून घेतली आहे. 9 चौकोन आहेत. आणि आता हे जे 1 2 3 4 आणि इकडचे 1 2 3 4 आणि ह्या मधला पाचवा, ह्या मोत्यामध्ये आपल्याला ह्या किंवा ह्या मोत्यामध्ये आपल्याला आता हा तंगूस घेऊन यायचा आहे.
आता ह्या मधल्या मोत्यामध्ये आपला तंगोस आलेला आहे. आता इथे पण परत आपण पांढरे 3 मोती घ्यायचे आहेत, 1, 2 आणि हा तिसरा, 3 मोती घेतले. सेम विणायचं आहे, विरुद्ध दिशेने मोत्यातून सुई काढून घेतली, या मोत्यात वरच्या दिशेने सुई नेली, यामधल्या पांढऱ्या मोत्यातून काढून घेतलेली आहे सुई. आणि आता इथे हे 3 लाल मोती घ्यायचे आहेत, 1, 2 आणि 3, 3 लाल मोती घेतले. आता त्याच मोत्यातून विरुद्ध दिशेने सुई काढून घेतली. आता या मोत्यांमधून अशी सुई काढून घ्यायची आणि इकडच्या मोत्यात आणायचे 5 नंबरच्या. इथे परत आपण 3-3 मोत्यांचा चौकोन तयार करून घ्यायचा आहे, 1, 2 आणि हा 3, 3 मोत्यांचा चौकोन. परत सेम तशीच प्रोसिजर आहे, काही वेगळं करायचं नाही आहे. हा एक झाला. असे अजून 4 चौकोन करायचे, म्हणजे एकूण आपले इथे खाली हा पकडून 5 चौकोन होतील. असे हे मी एकूण आपले 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 8 चौकोनची पट्टी अशी ही तयार झालेली आहे. म्हणजे इथून 1, 2, 3, 4 आणि 5, 5 चौकोन तयार करून घेतले. आणि मी आता हा जो पहिला चौकोन आपण बनवला होता त्यातल्या ह्या मोत्यातून, ह्या साईडच्या मोत्यातून वरून खालच्या दिशेने मी ही सुई <clears throat> घेतलेली आहे. आता इथे आपण 8 मोती घेणार आहोत. 2, 3, 4, 5, 6, 7 आणि 8. हे मी 8 मोती, 2 3 4 आणि हे 4 8 असे मी हे 8 मोती ओवून घेतलेले आहेत. आणि आता हा जो मोती आहे याच्यातून आपण अशी सुई काढून घ्यायची. म्हणजे हा पहिला खालून पहिला जो हा मोती आहे याच्यातून सुई काढून घेतली. याच प्रकारे या साईडनी पण 8 मोती घेऊन असाच आपला एक गोल तयार करून घ्यायचा. इथे पाहिजे तर आता आपण हे तंगूस तोडून इथे परत ओवून घेऊ शकतो. आता मी या 1 नंबरच्या मोत्यातून तंगूस काढून घेतलेला आहे. हे 8 मोती मी ओवून घेतलेले आहे, 4 आणि 4 8. आणि आता हा जो मोती आहे याच्यातून मी वरच्या साईडनी तंगूस काढून घेणार आहे. इथे आपलं असं सुंदरसं हे धनुष्यबाण तयार झालेलं आहे. अशा प्रकारे हे मोत्यांचं त्रिशूळ, धनुष्यबाण आणि परशु मी तयार केलेलं आहे. या व्हिडिओमधून मी कसं बनवायचं ते दाखवलेलं आहे. तुम्ही नक्की करून बघा, अतिशय सोपं आणि सुंदर हे दिसत आहे, त्यामुळे तुम्ही ते नक्की करून बघा. आणि माझा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आता मी या 1 नंबरच्या मोत्यातून तंगूस काढून घेतलेला आहे. हे 8 मोती मी ओवून घेतलेले आहे, 4 आणि 4 8. आणि आता हा जो मोती आहे याच्यातून मी वरच्या साईडनी तंगूस काढून घेणार आहे. इथे आपलं असं सुंदरसं हे धनुष्यबाण तयार झालेलं आहे.